आपली माळवाडी डिजिटल बोर्डाचे गुंजाळवाडी येथे उद्घाटन. आज आपण मोबाईलच्या युगात वावरत असताना गावोगावी डिजिटल बोर्डमध्ये आपापल्या गावांची नावं दर्शनी भागात लावली जातात. त्या अनुषंगाने आपल्या वस्तीलाही नाव असावं या उदात्त हेतूने बाळूअण्णा बोरचटे यांनी आपली मातोश्री गंगा भागीरथी सुलाबाई सखाराम बोरचटे यांच्या स्मरणार्थ नगर कल्याण हायवेलगत गुंजाळवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये आपली माळवाडी या डिजिटल बोर्ड लावण्यात आला. त्याचे उद्घाटन गुंजाळवाडी गावच्या लोकनियुक्त सरपंच सौ नयनाताई रामदास गुंजाळ यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. तत्पूर्वी सौ.सविता व श्री बाळूअण्णा बोरचटे या पती पत्नीने पूजन करून श्रीफळ फोडण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष बबनराव गुंजाळ, गुंजाळवाडीचे माजी उपसरपंच किसनराव बोरचटे, उपसरपंच गोविंद गुंजाळ, ग्रामपंचायत सदस्य गोरख गुंजाळ, भागचंद बोरचटे, नितीन गुंजाळ, सुभाष बोरचटे, रामदास शेठ गुंजाळ, मारुती बोरचटे, मेजर शामराव गुंजाळ, केरभाऊ गुंजाळ, हरिभाऊ गुंजाळ, रेवजी दिघे, पंढरी दिघे, बाजीराव गुंजाळ, सीताराम दिघे, सिद्धेश बोरचटे, मयूर तांबे आदी मान्यवर उपस्थित होते. सौ.सविता व बाळूअण्णा बोरचटे यांनी स्वखर्चाने हा बोर्ड या ठिकाणी लावल्याबद्दल गुंजाळवाडी ग्रामपंचायतच्या वतीने ग्रामस्थांनी बाळूअण्णा व सौ.सविता यांचा सत्कार केला. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, माळवाडी, गुंजाळवाडी, बेल्हे.
आज या ठिकाणी कैलासवासी गंगा भागीरथी सुलाबाई सखाराम बोरचटे यांच्या स्मरणार्थ त्यांच्या मुलांनी व त्यांच्या सर्व कुटुंबाने बाळू सखाराम बोरचटे यांनी यांच्या वस्तीसाठी माळवाडी हे नाव, आपली माळवाडी हे नाव अतिशय सुंदर असं दिलं आहे. तर खरं स सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी बाळूदादांचं आणि त्यांच्या कुटुंबियांचं मनापासून आभार मानते. खरं तर हे घेण्याजोगं आहे की समाजात असं काही कर्तृत्व करावं, असं एक छान असं कर्तृत्व बाळूदादांनी केलं आहे आणि त्यांच्या कुटुंबांनी त्यांना साथ दिली आहे. त्यामुळे त्यांना पुन्हा एकदा मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानते. धन्यवाद.
आज या ठिकाणी गुंजाळवाडीचे धडाडीचे कार्यकर्ते, आमचे जवळचे सहकारी मित्र बाळूअण्णा उर्फ चंद्रकांत सखाराम बोरचटे यांनी त्यांच्या मातोश्री गंगा भागीरथी सुलोचना सखाराम बोरचटे यांच्या स्मरणार्थ माळाळी या ठिकाणी गुंजाळवाडीतीलच ही माळाळी माळवाडी म्हणून आज संबोधली गेलेली आहे. खरं तर हा हरहुन्नरी कार्यकर्ता माझा जवळचा सहकारी मित्र, गेली अनेक वर्षे शिवसेना पक्षामध्ये माझ्याबरोबर काम करण्याचं काम बाळासाहेबांनी केलेलं आहे आणि माळवाडी हे नाव खरं तर त्यांनी भगव्या अक्षरामध्ये दिलेलं आहे. म्हणून हा कापला तरी भगवा आणि पाहिला तरी भगवा असा हा बाळू अण्णा माझा जवळचा मित्र. त्यांनी आईच्या स्मरणार्थ आईची नाव या ठिकाणी दररोज आपला सर्व जाणाऱ्या येणाऱ्यांना रस्त्यावरून जाताना येताना वाचायला भेटन, आईचं स्मरण त्या निमित्तानं होईल असं चांगलं काम खरं तर बाळू अण्णांनी केलेलं आहे. बाळू अण्णाला धन्यवाद द्यावे तितके थोडेच आहे. अतिशय चांगला हा गुणवान शिलवान बाळू. खरं तर वडिलांचं छत्र लवकर हरपलं तरी परंतु आईबरोबर आपला प्रपंच आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असताना दोन मुलं एक कन्या यांचा चांगल्या प्रकारे संगोपन करून मुलीचं लग्न गेल्या वर्षी चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. मुलगा एक पुण्याला आहे आणि बारका मुलगा खरं तर त्याच्याजवळ आहे. अतिशय चांगलं बाळू बाळासाहेबाचा प्रपंच गुण्या गोविंदाने त्याच्या जीवनामध्ये त्याची पत्नी सविता ही पण त्याबरोबर एकमेकांना साथ देण्याचं काम करतायत. चांगला हा चंद्रकांत सखाराम. चंद्रकांतला या अशा सार्वजनिक कार्यक्रमाचा खरं तर आवड आहे. अनेक वेळा त्यांनी आम्ही सामाजिक सामुदायिक सोहळे करत असताना खरं तर पत्रकार बंधू साम सामुदायिक सोहळे करत असताना बाळूअण्णांनी माझ्याबरोबर काम करत असताना पाणी पुरवठ्याचं काम खरं तर मी सामुदायिक सोहळ्यामध्ये बाळासाहेबांवर सोपवलं. त्यावेळी गुंजाळवाडी गावामध्ये पाणी टँकरने आणावं लागायचं आणि टँकरनी पाणी पुरवठा समाजाला पाणी कमी पडणार नाही याची खरी जबाबदारी बाळासाहेबांनी त्यावेळेला घेतलेली होती आणि ते सोहळे पार पाडण्यामध्ये सुद्धा बाळासाहेबाचा सिंहाचा वाटा असायचा. असा बाळासाहेब याला उदंड आयुष्य लाभो अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आई मुक्ताबाई त्याच्या हातून असंच भविष्य काळामध्ये सामाजिक कार्य करत राहू अशा प्रकारच्या अपेक्षा व्यक्त करतो आणि बाळासाहेबाला खूप खूप धन्यवाद देतो. धन्यवाद.